कामठी तालुक्यातील एकूण सर्व गाव व लोकसंख्येसहित माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही कामठीवरून कुठून बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. कामठी नगर परिषद शहाऐंशी हजार सातशे त्र्याण्णव, महादुला नगरपंचायत एकवीस हजार चारशे एक्क्याऐंशी, येरखेडा नगरपंचायत पंधरा हजार सातशे सत्तावीस, कामठी छावणी बोर्ड बारा हजार चारशे सत्तावन्न, कोराडी शहर सहा हजार तीनशे एकवीस, अडका सातशे चौऱ्याहत्तर, अजनी दोन हजार सहाशे एक्कावन्न, अंबाडी पाचशे एकवीस, असलवाडा तीनशे एकोणसाठ, आसोली एक हजार एकशे पंच्याऐंशी, आवंडी नऊशे बासष्ट, बाबुलखेडा आठशे एकाहत्तर, भामेवाडा सातशे त्र्याहत्तर, भिलगाव पाच हजार तीस, भोवारी एक हजार एकोणपन्नास, भूगाव चार हजार पंचेचाळीस, बिडबिना एकशे बावीस, बिडगाव चार हजार आठशे बारा, बीना तीन हजार दोनशे नऊ, बोरगाव दोनशे तीन, चिचोली दोनशे सत्त्याऐंशी, चिखली पाचशे सत्तर, चिकणा सहाशे सत्तावन्न, धारगाव पाचशे आठ, दिगोरी बुद्रुक बाराशे अठ्ठ्याण्णव, गाड गडा सतराशे बासष्ट, गरला पाचशे सहासष्ट, घोरपड एक हजार एकशे चौऱ्याऐंशी, गुमथाळा तीन हजार दोनशे नऊ, गुमथी सातशे अठ्ठ्याहत्तर, जाखेगाव नऊशे अठ्ठ्याऐंशी, काडोली दोन हजार सोळा, कापसी बुद्रुक दोन हजार चारशे बत्तीस, कवठा सहाशे बावीस, खेम सातशे, केसोरी आठशे सतरा, खैरी सोळाशे एकोणऐंशी, खापा सतराशे अठरा, खापरखेडा चारशे पंचवीस, खफाळा पंधराशे पाच, खेडी सहाशे त्रेवीस, कुसुंबी एकशे चौऱ्याऐंशी, लिहिगाव एक हजार एकशे सहा, लोणखैरी सतराशे बावीस, महालगाव दोन हजार चारशे शेहेचाळीस, मांगली चारशे एक्क्याण्णव, मफाळा तीन हजार सातशे चौदा, नांदा आठशे छप्पन, नान्हा सहाशे पंचेचाळीस, नेरला पन्नास, नेरी सतराशे त्र्याण्णव, निंभा चारशे सोळा, पलसाद चौदाशे एकोणऐंशी, पांढरकवडा चारशे एक्क्याण्णव, पांढुर्णा सहाशे सव्वीस, पांजरा चौदाशे एक्केचाळीस, परसोडा पाचशे पंचवीस, पवनगाव एक हजार एकशे सतरा, पोवारी चारशे सत्त्याऐंशी, रनाळा चार हजार आठशे नव्याण्णव, रम सावली आठशे चौवेचाळीस, सेलू सातशे एक्कावन्न, शिरपूर सहाशे पचपन्न, शिवानी सातशे नव्वद, सोनेगाव सोळाशे साठ, सुरादेवी एक हजार सातशे सत्याहत्तर, तांदुलवाणी अडीचशे, तरोडी बुद्रुक बाराशे दहा, तरोडी खुर्द सातशे पंच्याऐंशी, तेमसाना आठशे बावीस, उमरी सहाशे छप्पन, उंडगाव आठशे एक्केचाळीस, वडोदा पाच हजार सातशे आठ, वरंभा नऊशे पन्नास, वारेगाव सतराशे सात, एखर्डी चारशे एकोणतीस, झरप पाचशे सात. मित्रांनो, कामठी तालुक्यातील एकूण एकशे त्र्याहत्तर गावे व लोकसंख्येसहित मी माहिती सांगितली आहे. व्हिडिओ कसा आवडला आहे शेवटपर्यंत सांगा आणि कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.